नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. आज आपण साबुदाणा बटाटा पापड अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते बघणार आहोत. इथे आपण हे पापड बनवताना सोडा, पापडखार किंवा तेल याचा बिलकुलही किंचितही तेल किंवा पापडखार सोडा आपण इथे वापरलेलं नाही आहे. खूप छान सोप्या पद्धतीने पापड कर कसे करायचे त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वाळवणीच्या पदार्थामध्ये तेल कमी वापरलं तर ते पदार्थ बऱ्याच काळ टिकतात. तेल आपण वापरलं तर काही काळाने त्या तेलाचा वास लागतो त्या पदार्थाला. त्यामुळे हे पापड तेल न वापरता आपण केलेले आहेत आणि कमी वेळात केल्या जातात हे पापड. आपण जे पुरी मेकरने किंवा लाटून करतो त्या पापड बनवताना आपल्याला बराच वेळ लागतो. हे पापड अगदी कमी वेळामध्ये तयार होतात. तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे, पापड तळून दाखवलं तुम्हाला. पण एका वाटीच्या प्रमाणात हे पापड बघणार आहोत. इथे मी एक वाटी साबुदाणा आदल्या दिवशी रात्री गरम पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. इथे मी चांगलं कडकडीत असं गरम पाणी केटलमध्ये करून घेतलेलं आहे. आता इथे एक वाटी साबुदाण्याला मी सात वाट्या गरम पाणी घालणार आहे. पाणी बऱ्यापैकी गरमच घ्यायचं आहे आपल्याला. मी चांगलं कडकडीत केटलमध्ये पाणी करून घेतलं. आता सात वाट्या मोजून या साबुदाण्यामध्ये मी पाणी घालते आहे. आता इथे पातेलं मोठं वापरायचं, कारण सात वाट्या पाणी घातल्यानंतर तो साबुदाणा फुलून येतो. रात्रभर त्याला फुलायला थोडं स्पेस मिळते, म्हणून मोठ्या पातेल्यामध्ये आपण हे भिजत ठेवलेलं आहे. आता ही दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हा साबुदाणा चेक करत आहोत. बऱ्यापैकी साबुदाणा आपला फुलून दुप्पट झालेला आहे. तुम्ही बघत असाल किती छान स्मूथ असा साबुदाणा भिजलेला आहे आणि पाणी पण त्या त्यामध्ये बऱ्यापैकी शिल्लक आहे. आता ह्याच पाण्यामध्ये आपल्याला हे उकडून घेतलेले बटाटे आहेत. माझ्याकडे मोठ्या आकारामध्ये बटाटे अवेलेबल होते म्हणून मी तीन बटाटे घेतले. तुमच्याकडे जर मीडियम असतील तर तुम्ही चार बटाटे वापरू शकता. इथे एका वाटीला मोठ्या आकाराचे साधारण तीन बटाटे वापरायचे आहेत. आता याच पाण्यामध्ये आपण हे बटाटे टाकणार आहोत आणि थोडं थोडं हे मिश्रण मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला वाटत असेल कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला पाणी लागत असेल तर तुम्ही एखादी वाटी पाणी घातलं तर चालेल, पण पाणी गरमच करून घालायचं आहे आपल्याला, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. आता थोडं थोडं करून हे बटाटे आणि साबुदाणा मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. या प्रमाणात कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता इथे मी मीठ घालत आहे. साधारण दोन चमचे मला मीठ लागलं, चवीनुसार घालू शकतो आपण. आणि दोन चमचे मी इथे जिरे घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट करून टाकू शकता किंवा लाल मिरची बारीक करून टाकू शकता, पण मी इथे प्लेनच ठेवलेलं आहे, फक्त जिरा आणि मीठ घातलेलं आहे, तिखट नाही टाकलेलं. आता हे अश अशा प्रमाणात आपण कन्सिस्टन्सी ठेवणार आहोत, म्हणजे आपण पापड पसरून घेऊ शकतो साधारण.
आता इथे एक प्लास्टिक टाकलेलं आहे मी. आता आपण गच्चीवरती उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्येच हे पापड टाकणार आहोत. आता आपण हव्या त्या आकारामध्ये पापड पसरवून घेऊ शकतो. तुम्ही बघत असाल छोटे छोटेच टाकलेले आहेत मी, जास्त मोठे नाही टाकलेले आणि जास्त पातळ नाही करायचे आपल्याला, कारण वाळल्यानंतर हे खूप छान पातळ होऊन जातात. या आकाराचे आणि या प्रमाणात आपण टाकून घेऊया. सगळेच पापड आपण इथे पसरवून घेऊया. एका वाटीमध्ये तुम्ही बघत असाल जवळपास पातेलं भरून असं आपलं सारण तयार झालेलं होतं. भरपूर पापड तयार होतील आपले एक वाटा साब एक वाटी साबुदाण्यामध्ये. आणि इथे आपण सोळा पापडखार किंवा तेल बिलकुल वापरलेलं नाही आहे. आपण छान असे हे पापड पसरवून घेऊया. झालेले आहेत माझे पापड पूर्ण टाकून. तुम्ही बघत असाल भरपूर पापड झालेले आहेत. मी प्लास्टिकच्या कागदावरतीच टाकले आणि हे थोड्या वेळ उन्हात ठेवल्यानंतर उलटवायला पण अगदी सोपे आहे. कडकडीत उन्हामध्ये अगदी दुपारपर्यंत तीन चार तासामध्ये हे पापड वाढले होते. मग उलटून द्यायचे आपण त्याला आणि परत एक दिवसाचं ऊन त्याला द्यायचं आहे. तुम्ही बघत असाल वाळल्यानंतर हे अशा पद्धतीचे पापड तयार झालेले आहेत आणि मी तुम्हाला तळून दाखवलेलेच आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा.